नर्मदे हर, नर्मदे हर. हे नर्मदा मातेचं मंदिर रामकुंडचं आहे. त्यानंतर हे गणपती बाप्पाचं मंदिर आहे. रामकुंडमधलं गणपती बाप्पा आणि रिद्धी सिद्धी. आणि हे रामकुंडचं महादेव मंदिर. हे रामकुंडचं महादेव मंदिर आहे. हे महादेवाला लोक इथं महादेवाची पूजा करतायत. नर्मदे हर. नर्मदे हर. हे रुद्रकुंड आहे, सिद्धनाथ महादेव मंदिरातलं रुद्रकुंड. नर्मदे हर, नर्मदे हर, रुद्रकुंड. नर्मदे हर. हे रामकुंडचे दत्तात्रयाचं मंदिर. या आश्रमातील सिद्धेश्वर महादेव मंदिर याच्या आश्रमातले दत्त मंदिर असल्यामुळे दत्त मंदिरात टेंबे स्वामींचा फोटोवर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. श्री सिद्धनाथ महादेव मंदिर, रामकुंड, नर्मदे हर.